सर्वांना नमस्कार. आज आहे रविवार, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपण सर्वजण बिझी असतो धाकधुकी धाकधुकीच्या या जीवनात. तर सर्वांना काही ना काही सर्वांच्या पाठीमागं असते. कोण सकाळी लवकर उठतो, कोण सकाळी उशिरा येतो उठतो, तर कोण रात्री उशिरा जागतो, कोण रात्री लवकर झोपतो. तर ह्याच्या मागे रिझन असते, कारण असते. कारण काय असते की जो लवकर झोपतो त्याला सकाळी लवकर उठून कामावर जायला लागते. जो उशिरा झोपतो त्याला बी उशीरपर्यंत काम करायला लागतं आणि तो बी सकाळी बी उठू शकतो लवकर किंवा संध्याकाळी बी लवकर झोपून सकाळी लवकर उठून आपल्या कारोबार, आपल्या कामाला जाऊ शकतो. तर आपलं हे धाकधुकीचं जीवन असंच चालू राहणार. तर मित्रांनो, आजच्या वार्ताहरात म्हणजे आजच्या पेपरात काही गोष्टी आलेल्या आहेत, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. बातम्या छापून आलेल्या आहेत. तर पहिली बातमी आपली सांगली जिल्हा म्हणजे सांगली जिल्ह्याचीच आहे. सांगली जिल्ह्यातली सांगलीची कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार. म्हणजे काय वाढ होणार म्हणजे तिने काय दिलेलं आहे प्रशासनाने की तुम्ही सतर्क राहावा, की तुम्ही आपली तयारी करा की बाबा आपल्याला कुठेतरी सोय केली पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी येतं आहे त्या सर्व लोकांनी ह्याची काळजी घेतली पाहिजे. तर शासनाने आपल्याला सांगितलेलं आहे की जिल्ह्यात तीस जुलैपर्यंत पावसाचा मुक्काम आहे. तर हे हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि कोयनेत कोयनेतून निसर्ग वाढवला, सांगली पातळी पंधरा फुटावर गेलेली आहे. अशा आपल्या ठळक ठळक बातम्या आपण आपल्याला सांगणार आहे. आणि अनेक गोष्ट आहे की माणूस जगायसाठी काय पण करतं, म्हणजे आपण काय करतो हे माणसाचा भान राहत नाही की आपण पैसे मिळवायसाठी काय करतो. तर एका अडीच वर्षाच्या बाळाला आईनं चक्क दहा हजार रुपयाला विकले. आता त्या आईची काहीतरी मजबुरी असेल असं आपण समजू शकतो, पण तसं इथं नाही आहे. इथं असं आहे की पतीच्या आत्महत्येनंतर थाटला दुसरा संसार. म्हणजे एका महिलेनं तिचा नवरा मेल्यानंतर तिने दुसरं लगीन केलं. तर दुसरं लगीन केलं म्हणल्यावर ते बाळाचा अडथळा आला तिला, म्हणून तिनं निर्णय काय घेतला की एक कुणामार्फत असेल की दहा हजार रुपयाला आपलं बाळ विकलं गेलं. तर ही सगळं प्रकरण कशामुळे उघड्यात उघडं आलं, तर सासूमुळे प्रकार उघडीस आला. म्हणजे घरातली माणसं असणं ही गरजेचं आहे. की आपण म्हणतो की सासू नको आहे, सासरा नको आहे, नवराच पाहिजे, पण ही चुकीचं आहे. तर ही दुसरी बातमी आहे. आणि बऱ्याच अशा काही आहेत बातम्या ज्या आपण तुम्हाला थोडक्यात थोडक्या ह्याच्यात सांगणार आहे. म्हणजे चांदोली धरण, आता चांदोली धरण बघा, आता बघा चांदोली धरणमध्ये पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू आहे. मुसळधार म्हणजे भरपूर पाऊस चालू आहे आणि पूर्ण क्षमतेने चांदोली धरण भरलेलं आहे, त्यामुळे त्याचा निसर्ग चालू आहे. अनेक वस्तू अनेक म्हणजे मी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला बातम्या सांगत जाईन. अल्पवयीन मुलांना दारू दिली, म्हणजे अल्पवयीन मुलांना दारू दिली म्हणजे काय की लहान मुलांनी जाऊन दुकानातून दारू विकत घेतली, तर ही ग्राम मिरज ग्रामीणमध्ये तिघावर गुन्हा झाला. ज्या कोणी विकली त्यांच्यावर गुन्हा झाला मिरज शहरात. आणि पुढची बातमी की पंचगंगा पात्राबाहेर बावन्न बांधारे पाण्याखाली. म्हणजे बघा कोल्हापुरात भरपूर पाऊस चालू आहे आणि तिथं कोल्हापुरात पाऊस चालू असल्यामुळे काय झालंय की किती बघा बावन्न बंधारे बावन्न बंधारे पाण्याखाली गेलेत. आता आणि एक विषय काय आहे की भरपूर ही आता येत जातात. आपल्याला काय होतंय की पेपर वाचणं होत नाही, न्यूज आपण बघतो, त्यामुळं आपण हे निर्णय घेतलेला आहे की थोडे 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 होईना आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत ही बातमी पोचवावी असं आमच्या मार्गदर्शनाखाली. आता हां, संकट टाळण्यासाठी हनी ट्रॅपचा तपास सोयीने. हनी ट्रॅप म्हणजे काय आहे की बाबा एक स्त्री एक स्त्री एक पुरुषाला फोनवरनं बोलणे व तिला अश्लील बा बोलणे करून त्याला आपल्या जाळ्यात ओढणे आणि त्याकडनं ब्लॅकमेलिंग करणे, ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळणे, हा हनी ट्रॅपचा हा एक भाग आहे. तर हा हल्ली खा जास्त चाललेला आहे. तर सर्वांनी आपण कोणाबरोबर बोलतो, कोणाबरोबर ही करतो, शेअरिंग करतो, आपलं फोटो शेअर करतो, तर ती जरा सर्वांनी जपून करावा, हीच विषय आहे, बाकी काही नाही. आणि ज्या ज्या बातम्या येतील या त्या आपण सांगत जाऊ.
सांगली वार्ता हा जनावरांचे डॉक्टर करणार दुधातील भेसळ तपासणी, ही मेन मुद्दा आहे. का तर कसं झालं आहे की जनावरं पाळणे माणसं झाल्यात कमी आणि मागणी झाल्या जास्त, त्यामुळे तेवढंच भेसळ बी जास्त झालं आहे. मग ह्याच्यावर कुठेतरी रोख आली पाहिजे. का तर हा आपल्या जीवनातला रोजचा दिवसातला हा आहार आहे. दूध म्हणजे हा हे रोजच्या जीवनातला आपला आहार आहे. तर ह्याच्यात भेसळसाठी जनावरांचे डॉक्टर करणार दुधातील भेसळची तपासणी योग्य आहे, चांगले आहे. अडीच लाखाचे दागिने लंपास या तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत. तर आमचा आजचा हा पहिला जो प्रयोग आहे, तर सर्वांना कसं लागलं, काय लागलं, काय चुका असतील तर त्या आम्हाला सांगाव्यात आणि आम्ही त्या दुरुस्त करू, एवढीच आमची अपेक्षा आहे की तुम्ही महत्त्वाचं आहे की आम्हाला सपोर्ट करा. काय ठळक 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 बातम्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवून. आपला आमिर मुंडे भैया कृष्णाकाठचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.